कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 16 इथं कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार जाई मुरकर आणि उमेश वाळके यांना प्रचारात मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. सोमवारी सकाळी या दोन्ही उमेदवारांसाठी शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार Sandesh Parkar तसेच शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे यांनी डोअर टू डोअर प्रचार केलाय. यावेळी उमेश वाळके, जाई मुरकर हे आमचे दोन्ही उमेदवार विजयी होतील असा विश्वास Sandesh Parkar आणि संजय आंग्रे यांनीही व्यक्त केलाय.
नमस्कार. आता आपण आहोत कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये. येथे शहर विकास आघाडीतर्फे प्रभाग क्रमांक 16मध्ये उमेश वाळके निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्याचवेळी प्रभाग क्रमांक 4मध्ये जाई मुरकर आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी येथे दाखल झाले आहेत शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि माजी नगराध्यक्ष Sandesh Parkar. याच निमित्ताने आपण बोलत आहोत Sandesh Parkar यांच्याशी. संदेशभाई, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. ह्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात तुम्ही इथे डोअर टू डोअर फिरता आहात, कसा रिस्पॉन्स मिळतोय मतदारांचा?
उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शहरातल्या जनतेचा या प्रचार फेरीच्या निमित्तानं आहे. घरोघरी जाऊन मतदारापर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. आमचं विकासाचं व्हिजन घेऊन काय आम्ही येणाऱ्या 5 वर्षामध्ये जनतेला सेवा देणार आहोत, कसा पद्धतीचा विकास करणार आहोत, ही सुद्धा भूमिका या निमित्तानं मांडतोय. आणि लोक तर त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन झालं पाहिजे, तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही संधी देणार, अशा प्रकारचा एक विश्वास प्रत्येक भेटीच्या निमित्तानं देत आहेत. आणि जसं जसं प्रचाराची म्हणजे आपण शेवटच्या टप्प्यामध्ये जसं जसं येतोय, जवळजवळ मी 7 ते 8 वॉर्डामधला प्रचार पूर्ण केलेला आहे. येत्या 3 दिवसामध्ये उर्वरित प्रभागांचा प्रचार पूर्ण होईल आणि जवळजवळ प्रत्येक शहरातल्या जनतेच्या 80 ते 90% जनतेच्या भेटी या निमित्तानं माझ्या होत आहेत. आणि त्यांनासुद्धा एक म्हणजे एक त्यांच्यामध्ये एक त्या निमित्तानं ऊर्जा निर्माण झालेली आहे, एक उत्साह निर्माण झालेला आहे आणि जनता परिवर्तनासाठी सज्ज आहे. त्यांना जो भ्रष्ट टोळीचा जो कारभार आहे, जे आम्ही आमच्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून जो नारा दिलेला आहे की भय मुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली, या नाऱ्यावर लोक त्या ठिकाणी आपला विचार आणि विश्वास व्यक्त करताना त्या ठिकाणी दिसत आहेत.
याच प्रचाराच्या निमित्ताने आपल्यासोबत आहेत शिंदे शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे. आपण त्यांच्याशी आपण बोलत आहोत. संजयजी, मतदारांचा या दोन्ही उमेदवारांना कसा रिस्पॉन्स मिळत आहे?
एकदम 100% चांगला रिस्पॉन्स आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या त्या ठिकाणी संदेशभाई ह्याच्या आधी पण सरपंच आहेत, ह्याच्या आधी पण नगराध्यक्ष होते, त्याच्यामुळे त्यांच्या प्रत्येक घरात संदेशभाईंना मानणारा वर्ग आहे. उमेश वाळकेंचं काम आहे, मुरकरांचं काम आहे, त्याच्यामुळे ह्या दोन्ही सीट आणि नगराध्यक्ष उमेदवार निवडून येतील एवढे आम्हाला 100% गॅरंटी आहे.
आपल्याशी बोलतायत प्रभाग क्रमांक 16चे उमेदवार उमेश वाळके. उमेशजी, मतदारांचा रिस्पॉन्स कसा आहे?
मतदारचा रिस्पॉन्स चांगलाच आहे, कारण मी ह्याच वार्डात निवडून आलेलो आहे 8मध्ये, 2008मध्ये. आणि आमच्या आता विरोधी उमेदवार सांगतात की आम्ही 4 कोटी निधी आणला प्रभाग 16मध्ये. मग त्यांनी जी परवा छाननीच्या वेळी 3-3 वकील आणून 1.5 तास छाननीच्या वेळ लावला. मग तुम्हाला जे 4 कोटी निधी आणला तर 80% तुम्हाला मतं मिळाली, म्हणजे रडीचे डाव करण्याची काही गरज नव्हती. मग त्यामुळे जिंकून उमेश वाळके येणार याची खात्री असल्यामुळे त्यांच्या आता रडीचे डाव चालू झालेले आहेत.
या प्रभागामध्ये अशी कोणती कामं आहेत जी अपूर्ण अवस्थेत आहेत किंवा जी पूर्ण व्हायला हवी होती, जी पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असणार आहात?
बरीचशी कामं अशी आहेत. आता शिवाजीनगरात ते निसर्ग अपार्टमेंटसमोर गटर अजूनही झालेलं नाही. परवा एक टू व्हीलर खाली गेली त्या गटरात, तशीच आहे, वरचे चेंबर फुटलेले आहेत. बरीचशी कामं रखडलेली आणि केलेलीच नाहीत. आणि आत्ता काल निवडणूक आहे, आम्ही 2 महिने सांगतो ग्रास कटर मारा, आता निवडणूक आली म्हणून परवा दिवशी स्वतः उभा राहून ग्रास कटर मारले. मग 5 वर्षात कधी का रान काढलेलं नाही. आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून रान काढतायत.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार जाई मुरकर सुद्धा आहेत. मॅडम, कसा मिळतो रिस्पॉन्स मतदारांचा?
मतदारांचा छान रिस्पॉन्स आहे आणि तसं पण संदेश पारकर यांच्यावर त्यांचा पूर्ण विश्वास आहेच. या निमित्ताने मी एकच सांगेन की मला या जनतेची सेवा करायची एक संधी द्या.
हे होते संदेश पारकर सोबत संजय आंग्रे, प्रभाग क्रमांक 16चे उमेदवार, प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार. आपण नक्कीच विजयी होऊ असा विश्वास हे दोन्ही उमेदवार हे व्यक्त करतायत. सोबतच संदेश पारकर यांच्यावरती कणकवलीकरांचा विश्वास आहे, त्याच्यामुळे नक्कीच शहर विकास आघाडी विजयी होईल असंही ते सांगतायत. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, Kokansad live, कणकवली.